नमस्कार मित्रांनो, मी सचिन आज तुमच्यासमोर एक विषय घेऊन येतोय, सूरज चव्हाण. आज दोन तीन दिवसापासून ना इंस्टाग्रामवर ना सूरज चव्हाणच्या लग्नाची व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. तर आपण थोडंसं ना सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये ना जाण्याच्या अगोदरचा त्याचा प्रवास थोडासा पाहूया. सूरज चव्हाणची सुरुवात ही टिकटॉकवर झाली. टिकटॉकवर तो व्हिडिओ बनवायचा आणि ती लोकांना खूप आवडली आणि खूप लोकांनी त्याला छान प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर काही कालावधीनंतर टिकटॉक बंद झालं. त्यानंतर सूरज चव्हाणनं मग इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवायला चालू केली आणि तो इंस्टाग्रामवर व्हिडिओ ज्यावेळी बनवत होता त्यावेळी लोकांनी त्याला खूप छान प्रतिसाद दिला. परंतु काही वेळा मी त्याच्या ना कॉमेंट्स वाचायचो तर त्याच्यामध्ये मला एक गोष्ट पाहायला मिळाली की काही लोकांनी त्याचं ना स्वागतही केलं आणि काही लोकांनी त्याची ना प्रशंसा केली की ह्या व्यक्तीमध्ये खूप छान डेअरिंग आहे आणि या व्यक्तीमध्ये खूप छान प्रत कॉन्फिडन्स आहे. परंतु काही लोक त्याला नावं ठेवायचे. परंतु या गोष्टीकडं कधीही त्यानं लक्ष न देता त्या गोष्टीला दुर्लक्ष करून तो सातत्यानं व्हिडिओ बनवत राहिला आणि एक दिवस मित्रांनो त्याला बिग बॉसमध्ये ऑफर आली आणि बिग बॉसमध्ये ऑफर आल्यानंतर त्याच्यामध्ये तो गेला आणि त्याच्यामध्ये त्यानं त्याच्या कामाची, त्याच्या परिस्थितीबद्दल आणि त्याच्या कुटुंबाबद्दल असलेली प्रामाणिकपणा ही त्याच्यामध्ये आपल्याला त्याची पाहायला मिळाली आणि हे लोकांना खूप आवडलं आणि तो बिग बॉसमध्ये विनरही झाला. बिग बॉसमध्ये विनर झाल्यानंतर काही कालावधीमध्ये ना सूरज चव्हाणवर एक मराठी पिक्चरही आला आणि तोही खूप छान चालला आणि त्याच्यामध्ये लोकांनी त्याला खूप मोठा प्रतिसाद दिला. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की सूरज चव्हाण एक ग्रामीण भागातील आईवडील नसलेला एक गरीब मुलगा आहे आणि या मुलाला आपण एक घर देतोया. आणि ज्या पद्धतीने दादांनी शब्द दिला तो शब्दही त्यांनी पाळला आणि सूरज चव्हाणला एक चांगलं उत्कृष्ट दर्जाचं त्यांनी घर दिलं. आणि आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी सूरज चव्हाणचं लग्न झालं आणि या लग्नामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारे खूप काही कलाकार आले होते. त्याचबरोबर आपल्याला जान्हवी पाहायला मिळाली. या लोकांनी या लग्नाची शोभा खूप वाढवली. याच्यामधून ना आपल्याला एक गोष्ट पाहायला आणि शिकायला मिळते की जर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये जर सातत्यानं काम करत असाल आणि लोक काय म्हणतील या गोष्टीचा जर तुम्ही विचार करत नसाल तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे सूरज चव्हाण आहे आज.